तळोजा येथील सिडकोच्या डम्पिंग ग्राउंड संदर्भात सोमवारी पनवेल महानगरपालिका आयुक्त सुधाकर शिंदे यांच्या उपस्थितीत घोटचाळ येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी डम्पिंग ग्राउंड चालू करण्यासाठी पुन्हा एकदा जोरदार विरोध करीत प्रदूषणामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचे आयुक्तांच्या निदर्शनात आणून दिले. तसेच प्रदूषणामुळे येथील जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिक गंभीर आजारांनी हैराण झाले असल्याने येथील डम्पिंग ग्राउंड दुसरीकडे हलवण्याची मागणी सुद्धा करण्यात आली. यावेळी आयुक्त सुधाकर शिंदे यांनी येथील परिसर प्रदूषणमुक्त करण्यासाठी शास्त्रीय पद्धतीने उपाययोजना केल्या जातील व त्यासाठी आपण जातीने लक्ष घालणार असल्याचे आश्वासन देत डम्पिंग ग्राउंड पुन्हा चालू करण्यासाठी सहकार्य करण्याची विनंती केली. दरम्यान या संदर्भात तोडगा काढण्यासाठी पुढील आठवड्यात संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात येणार आहे.
प्राथमिक स्वरूपाची चर्चा झालेली आहे. या भागात राहत असलेल्या नागरिकांच्या काही वर्षापासूनच्या समस्या होत्या, त्या समस्यांचं विविध पैलूंवरती नागरिकांनी त्यांचे प्रश्न मांडले. त्या अनुषंगाने आत्तापर्यंत काय काय कारवाई झाली, वेगवेगळ्या संस्थांमार्फत कशी कशी त्यांना आश्वासनं देण्यात आली आणि त्याची किती पूर्तता झाली याबाबत त्यांनी विस्तृतपणे माहिती दिली. सर्व नागरिक, त्यांचे लोकप्रतिनिधी, सर्व पक्षीय संघर्ष समितीचे सदस्य इथे उपस्थित होते. याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांना प्रशासन पूर्णपणे न्याय देईल आणि लवकर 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 त्यांच्या समस्यांचं निराकरण होईल.
आपण प्रदूषण समितीचं नेतृत्व करतात, आपली काय भावना आहे याविषयी?
आमची एकच भावना का आमचा इथे जो जनसमुदाय आहे, आमचा जो परिसर आहे, तर आता इथे स- नवीन शहरकरण करण होतो, सगळं नवीन सिटी निर्माण होतो आणि या नवीन सिटीमध्ये, नवीन महानगरपालिकेमध्ये मग आमचेच तेवढे तुम्ही गावं ठरवता आणि त्या गावामध्ये आणून घाण टाकता आणि त्या घाणीचं आम्ही सगळ्या बाजूनं शेतीविषयक असो, मनुष्याविषयक असो, सगळ्यांना आता जे आम्हा आम्हाला जे घात झालेला एक प्रकारचा आघात होतो आमच्या जीवनावर सगळ्यांच्या, तो आम्हाला गेले सहा महिने आम्ही झोपत नाही व्यवस्थित. तर हा प्रश्न निर्माण साहेबांसमोर परवा मांडला, साहेबांच्या निदर्शनात आणून दिला आणि आजही निदर्शनात आणून दिला, कारण हे ह्या भागातील या महानगरपालिकेचे आपण जनक आहात, आपण इथले महोदय आहात, तर आमचे हे प्रश्न तुम्ही एकदम असे समजा का ह्या माझ्या मुलांना होतो हा त्रास, माझ्या घटकांना होतो, माझ्या कुटुंबाला होतो, असा त्रास समजून ह्या त्रासाचा नायनाट साहेबांनी करावं, हीच साहेबांना किंवा सगळ्यांना विनंती.